shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सात सप्टेंबरला म्हणजेच रविवारी या वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण होणार आहेत आणि हे चंद्रग्रहण भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी आलेले आहेत. या दिवशी असणारे खग्रास चंद्रग्रहण हे संपूर्ण भारतामध्ये दिसणार आहेत आणि ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण हा एक अशुभ काळ मानला जातो आणि म्हणून या काळामध्ये काही महत्त्वाचे नियम हे पाळले जातात. हे चंद्रग्रहण संपूर्ण भारतात दिसत असल्यामुळे आपल्याला काही महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत. तसेच या दिवशी गर्भवती महिलांनी काही महत्त्वाच्या गोष्टी या लक्षात घेऊन नियम पाळायचे आहेत. तसेच घरामध्ये लहान मुलं असतील किंवा आजारी मुलं असतील, आजारी व्यक्ती असेल, वृद्ध व्यक्ती असेल तर यांनी कोणते नियम पाळावेत. तसेच या दिवशी ग्रहणाची वेळ कोणती असणार आहेत, सुतक काळ कधी लागणार आहेत, वेध कधी लागणार आहेत, पुण्यकाळ कोणता असणार आहेत आणि गर्भवती महिलांनी विशेष करून कोणती काळजी घ्यावीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सात सप्टेंबरला म्हणजेच रविवारी या दिवशी भाद्रपद पौर्णिमा आहे. तर या पौर्णिमेला आपल्या भारतामध्ये हे खग्रास चंद्रग्रहण जे आहे तर ते दिसणार आहेत आणि ज्यामुळे ग्रहणाचा परिणाम जो आहे तर तो संपूर्ण देशात जाणवणार आहे. या ग्रहणाचा जो काळ असतो तर हा सुतक काळ म्हटला जातो आणि हा सुतक काळ एकूण नऊ तासांचा असणार आहे. सुतक काळ हा अशुभ मानला जातो. या काळात अनेक कामे जी आहेत तर ती करण्यात सक्त मनाई केली जाते. जर आपण या सुतक काळामध्ये काही कामं जर केली तर त्याचा नकारात्मक परिणाम हा देखील आपल्यावरती पडू शकतो. आता नकारात्मक परिणाम आपल्यावरती पडू शकतो म्हणून आपण लगेच घाबरून जायचे नाहीत. कोणतीही शंका कुशंका ही मनामध्ये न आणता अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला फक्त ग्रहणाचे काही नियम मी तुम्हाला सांगणार आहेत तर ते तुम्ही पाळायचे आहेत.
जेणेकरून या ग्रहणाचा कोणताही वाईट नकारात्मक परिणाम हा तुमच्यावर होणार नाही. यावर्षी भाद्रपद पौर्णिमा ही खूप खास असणार आहेत, कारण या दिवशी वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण असणार आहेत. हे चंद्रग्रहण सात सप्टेंबरला रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि मध्यरात्री एक वाजून सव्वीस मिनिटांनी ते संपणार आहेत. आणि या ग्रहणाचा जो सूतक काळ असणार आहे तर हा संपूर्ण भारतात पाळावा लागणार आहे आणि तो नऊ तास आधी सुरू होणार आहेत. म्हणजेच पहा, या ग्रहणाचा सूतक काळ हा सात सप्टेंबरला म्हणजेच रविवारी दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल. त्यामुळे नऊ तासात ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या सूतक काळात अशी काही कामं जी आहेत तर ती आपल्याला चुकूनही करायची नाहीत. तर अशी कोणती कामे आहेत जी आपल्याला करायची नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आता आपण पाहूया. तर पहा, ग्रहणाच्या काळामध्ये अन्न शिजवले जात नाही किंवा अन्न देखील खाल्ले जात नाही, कारण ग्रहणाच्या काळात शिजवलेले अन्न हे दूषित होतं असं म्हटलं जातं. तर अशा वेळी बनवलेलं अन्न खाल्ल्यास पचन संस्थेवरती नकारात्मक परिणाम होतो. म्हणून ग्रहण सुरू होण्यापूर्वीच अन्न शिजवून ते खाऊन घ्यायचे आहेत किंवा ग्रहण संपल्यावर स्वच्छ स्नान करून तुम्ही अन्न खाऊ शकता. त्याचबरोबर या ग्रहणाच्या काळामध्ये चुकूनही धारदार वस्तूंचा वापर करू नयेत. कात्री, चाकू, ब्लेड यासारख्या गोष्टी वापरल्या जात नाही. यांचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तसेच या सूतक काळामध्ये देवपूजा सुद्धा करू नये, देवांना स्पर्श करू नये, तसेच तुळशीची पाने देखील तोडू नये. ग्रहण काळात तुळशीच्या पानांना किंवा तुळशीला स्पर्श करू नये, ते अशुभ मानले जाते. यामुळे जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आणि म्हणून तुम्हाला जर तुळशीची पानं लागत असतील तर ते ग्रहण सुरू होण्या अगोदरच तुम्हाला तोडून ठेवायचे आहेत. परंतु सूतक काळ सुरू झाल्यानंतर तुळशीला स्पर्श तुम्हाला अजिबात करायचा नाही. तर हे काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला या ग्रहणाच्या काळामध्ये आवर्जून पाळायचे आहेत. हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे याचा सूतक काळ हा नऊ तास अगोदरच सुरू होत असून सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ग्रहण रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि मध्यरात्री एक वाजून सव्वीस मिनिटांनी रात्री ते संपणार आहेत. हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे या ग्रहणाचा परिणाम संपूर्ण देशात जाणवणार आहेत.
ग्रहणाचा सूतक काळ हा सात सप्टेंबरला दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि त्यामुळे या नऊ तासात ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या सूतक काळात काही कामं करण्यास सक्त मनाई केली जाते. त्याचबरोबर घरामध्ये गर्भवती महिला असतील तर त्यांनी कोणते महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत तर बघा, जर गर्भवती महिलांना सूतक काळ पाळणं शक्य नसेल तर हरकत नाही, परंतु ग्रहणाचा जो काळ असणार आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सात सप्टेंबरला रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते रात्री एक वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत हा ग्रहणाचा काळ असणार आहे. तर या काळामध्ये तुम्हाला कडकडीत काही नियम पाळायचे आहेत आणि शक्य असेल तर सूतक काळामध्ये सुद्धा तुम्ही हे नियम जे आहेत तर ते पाळायचे आहेत. जसे की पहा, गर्भवती महिलांनी या ग्रहणाच्या काळामध्ये घराच्या बाहेर जाऊ नये आणि ग्रहण जे आहे तर ते चुकूनही पाहू नका, म्हणून तुम्हाला घरामध्येच थांबून घराच्या खिडक्या दरवाजे बंद करून घ्यायचे आहेत, पडदे लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून या ग्रहणाचा वाईट परिणाम जो आहे तर तो तुमच्या बाळावरती होणार नाहीत. कारण ज्योतिषशास्त्रात ग्रहण गर्भवती महिलांसाठी अशुभ मानले गेले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी घराच्या बाहेर चुकूनही पडू नयेत किंवा कोणतेही काम सुद्धा करू नये, अन्यथा त्याचा गर्भातील बाळावर नकारात्मक परिणाम जो आहे तर तो होऊ शकतो. म्हणून सूतक काळापासून ते ग्रहण संपेपर्यंत तुम्हाला घरामध्ये कोणतीही भाजी कापायची नाहीत, चिरायची नाहीत, चाकू सुरी यासारख्या धारदार वस्तू या तुम्हाला हातामध्ये सुद्धा घ्यायच्या नाहीत आणि त्या वस्तूंना स्पर्श सुद्धा तुम्ही करू नका किंवा कोणतेही पदार्थ जे आहेत तर ते तुम्ही तळू नका. तुम्हाला फक्त एकाच जागी बसून देवाचं नामस्मरण करायचं आहे आणि या ग्रहणाच्या काळामध्ये शक्यतो तुम्ही झोपू सुद्धा नका. तसेच गर्भवती महिलांनी सूतक काळ चालू असतानाच जेवण करून घ्यायचं आहे. सूतक काळ सुरू होण्या अगोदर स्वयंपाक करून घ्या. त्या स्वयंपाकामध्ये तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये चपातीवरती एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि जेव्हा सूतक काळ चालू असणार आहे तर तेव्हाच तुम्ही पोटभर जेवण करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ग्रहणाच्या काळामध्ये जेवणाची गरज पडणार नाही. तसेच जर तुम्ही पाणी पिणार असेल तर पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला काही तुळशीपत्र जे आहे तर ते टाकून ठेवायचे आहेत आणि ते पाणी जे आहे तर ते तुम्हाला प्यायचं आहे. तसेच घरामध्ये जी लहान मुलं असतील किंवा आजारी व्यक्ती असेल, आजारी मुलं असतील तर त्यांनी सुद्धा चुकूनही हे चंद्रग्रहण जे आहे तर ते पाहू नका.
चंद्रग्रहणाचा वाईट परिणाम जो आहे तर तो मुलांवरती सुद्धा पडू शकतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा एक नियम जो आहे तर तो लागू होतो. या ग्रहणाच्या काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवांची उपासना, मंत्र साधना, गुरूंचे नामस्मरण, आपल्या कुलदेवतेचे नामस्मरण, कुलदेवताचे नामस्मरण, स्वामींची सेवा, मंत्र पठण जे आहेत तर ते आपल्याला या ग्रहणाच्या काळामध्ये करायचे आहेत. तसेच तुम्ही हनुमान चालीसा सुद्धा वाचू शकता किंवा ऐकू शकतात. गर्भवती महिलांनी तर सेवा ज्या आहेत तर त्या आवर्जून करायच्याच आहेत. या चंद्रग्रहणाचे वेध जे आहे तर ते सात सप्टेंबरला म्हणजेच रविवारी दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपासून सुरू होणार आहेत आणि हे वेध ग्रहणाच्या समाप्तीपर्यंत म्हणजेच सात सप्टेंबरला रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत हे वेध असणार आहेत. ग्रहणाचे जे काही नियम मी तुम्हाला सांगितले तर हे संपूर्ण नियम सामान्य व्यक्तीने सुद्धा पाळायचे आहेत. गर्भवती महिला, लहान मुले, आजारी वृद्ध व्यक्ती यांनी कधीपासून वेध पाळायचे आहे तर बघा, सात सप्टेंबरला संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ते ग्रहणाच्या समाप्तीपर्यंत म्हणजेच सात सप्टेंबरला रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत तुम्हाला ग्रहणाचे वेध जे आहेत तर ते पाळायचे आहेत. आणि खास करून गर्भवती महिलांनी कटाक्षाने हे वेध पाळण्याचा प्रयत्न जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर ज्या गर्भवती महिला आहेत, लहान मुलं आहेत, आजारी व्यक्ती आहेत तर अशांनी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांच्या अगोदरच तुम्हाला जेवण करून घ्यायचं आहे. तुम्ही पोटभर जेवण करून घेऊ शकतात. यानंतर तुम्हाला ग्रहण संपेपर्यंत कोणतंही जेवण जे आहे तर ते करायचं नाही. ग्रहणाच्या काळामध्ये तुम्ही पाणी पिऊ शकतात, काहीच हरकत नाही. फक्त पाण्यामध्ये तुळशीपत्र हे तुम्हाला टाकून ठेवायचे आहेत अगोदरच आणि यानंतर ते पाणी तुम्ही प्यायचं आहे. ग्रहणाच्या दिवशीचा जो पुण्यकाळ आहे तर तो पुण्यकाळ रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि पुण्यकाळाची समाप्ती सात सप्टेंबरलाच म्हणजेच आठ सप्टेंबरच्या पहाटे एक वाजून सत्तावीस मिनिटांनी समाप्त होणार आहेत. आणि या पुण्यकाळामध्ये आपल्याला कोणतेही शुभ कार्य हे करायचे नसते. यामध्ये जास्तीत जास्त मंत्र, जप, साधना यासारख्या गोष्टी आपण करू शकतो. तसेच या काळामध्ये पितरांची आठवण काढणे, त्यांचं नामस्मरण करणे, पितृस्तोत्राचं पठण करणे, कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आपल्याला नामस्मरण जे आहे तर ते करायचे आहे. तसेच हे चंद्रग्रहण समाप्त झाल्यानंतर आवर्जून आजारी व्यक्तींनी, गर्भवती महिलांनी आणि लहान मुलांनी स्नान जे आहे तर ते करायचं आहे आणि हे स्नानसुद्धा तुम्हाला तुळशीपत्र टाकून करायचे आहेत.
ग्रहण काळामध्ये, सुतक काळामध्ये गर्भवती महिला औषध पाणी जे आहे तर ते घेऊ शकतात, काहीच हरकत नाही. गरज पडली तर तुम्ही पाणीसुद्धा पिऊ शकता. फक्त तुम्हाला ग्रहणाच्या काळामध्ये चुकूनही झोपायचं नाही, तर हा एक नियम जो आहे तर तो तुम्हाला कटाक्षाने पाळायचा आहे. त्याचबरोबर घराच्या बाहेरसुद्धा तुम्ही जाऊ नका. खिडक्या त्याचबरोबर दरवाजे बंद करून घ्या, जेणेकरून बाहेरचा जो प्रकाश असणार आहे तर तो तुमच्यावरती पडणार नाही. त्याचबरोबर गर्भवती महिलांनी बसल्या बसल्या केसांची वेणी घालणे किंवा कुठेतरी काहीतरी गाठी मारणे किंवा हात वाकडे करणे, आपल्या हाताची बोटं मोडणे यासारख्या गोष्टी चुकूनही तुम्ही करू नका. तुम्ही या काळामध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टी करतात आणि त्याचे वाईट परिणाम हे तुमच्या बाळाला भोगावे लागत असतात. म्हणून तुम्ही हे महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आवर्जून पाळा. काही महिला हे नियम पाळत सुद्धा नसतील, परंतु खरं तर बघा गर्भवती महिलांनी हे नियम जे आहेत तर ते पाळायचेच असतात, कारण ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी हे नियम जे आहेत तर ते पाळावेत असे सांगितले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.